सिंह 12 ते 18 ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. सिंह राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. सिंह राशीला हा आठवडा शुभ फळ देणारा ठरेल. या आठवड्यात करिअर व व्यवसायात चांगली प्रगती होईल. खूप गोंधळलेली कामे सुरळीत पार पडतील आणि सफलता मिळेल. भागीदारीच्या कामात सतर्कता बाळगावी. तुम्ही एखाद्या मोठ्या योजनेवर काम करण्यासाठी पावले उचलाल. व्यावसायिक बाबतीत हा आठवडा शुभ ठरेल. या आठवड्यात कामामध्ये आपल्या शुभचिंतकांचा सल्ला घेऊन व्यवसाय विस्तार करण्याचा प्रयत्न करा. करिअर व्यवसायानिमित्त काही प्रवास करावे लागतील, ज्यामध्ये मनासारखा फलप्राप्ती मिळेल. प्रॉपर्टी खरेदी किंवा विक्री करू शकता. नोकरदारांना या आठवड्यात मिळकतीचे नवीन स्रोत सापडतील. भागीदारीच्या कामात भागीदारासोबत वाद होऊ शकतात. व्यवसायात तुमचा आत्मविश्वास वाढेल. आव्हानात्मक प्रोजेक्ट पूर्ण करून दाखवाल. कामात येत असलेल्या अडचणी संपतील. सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती छान असेल. तुम्हाला या आठवड्यात खूप हुशारीने गुंतवणूक करावी लागेल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. तुम्ही या आठवड्यात एखादा दागिना व इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करू शकता. काही जण चांगल्या कार्यात दानधर्म आणि धन खर्च करू शकतात. तुमच्या कुटुंबात चालू असलेला संपत्तीवरून वाद आता संपेल. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते. घरात एखादे मांगलिक कार्य घडू शकते. सिंह राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात चांगले राहील. काही किरकोळ समस्या जसे सर्दी, खोकला असे आजार उद्भवू शकतात, पण कोणताही गंभीर आजार नसेल, त्यामुळे काळजीचे कारण नसेल. पण तरीही नियमित व्यायाम करावा, सकस आहार घ्यावा, तणावमुक्त राहावे. यामुळे मानसिक आरोग्यही उत्तम राहील. सिंह राशीच्या प्रेमजीवनात सुखमय वातावरण राहील. तुमच्यातील जुने वाद, गैरसमज दूर होतील. जोडीदाराशी वाद घालणे टाळावे. जोडीदाराला त्याचा वेळ द्यावा. सिंह राशीच्या वैवाहिक जोड्यांना या आठवड्यात एकमेकांसोबत चांगला वेळ घालवता येईल. तुम्ही जोडीदाराचे कौतुक कराल. जोडीदाराला त्याच्या कामात यश मिळेल. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखी असेल. एकूण सिंह राशीला हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. धन्यवाद.